छत्रपती शिवाजी विद्यापीठ व्हावं आणि त्याचा नाम विस्तारावं असं काही लोक षडयंत्र रचून छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शाहू महाराज, संभाजी राजे, शाहू फुले आंबेडकर यांच्यावर अतिक्रमण करून भविष्यामध्ये ही नावं लोक विसरली पाहिजेत अशा पद्धतीने अशा पद्धतीने काही लोक षडयंत्र रचत आहेत. कोण रचत आहेत? ही भाजपची मंडळी ही रचत आहेत. हे राज्य सरकार, हे केंद्र सरकार करत आहे. आणि कोल्हापूरला टार्गेट करून, छत्रपती शिवरायांना टार्गेट करून, संभाजीरायांना टार्गेट करून हे वातावरण बिघडवण्याचं काम करत आहेत. कारण त्यांना अनेक इथं यश मिळालेलं नाही आणि ते यशस्वी होत नाही. सरकार विकास या कामाबाबतीत सुद्धा यशस्वी होत नाही, म्हणून लक्ष विचलित करण्यासाठी वेगळ्या पद्धतीने आपलं हे प्रयोग करत आहे. छत्रपती शिवाजी महाराज, संभाजीराजे, शाहूराजे, शाहू फुले आंबेडकर आमचे दैवत आहे आणि या दैवतांचे नाव पुसायला हे सरकार प्रयत्न करत आहे, कारण भविष्यात ती लोक विसरली पाहिजेत अशा पद्धतीने घाणेरडं राजकारणी सरकार करत आहे. आज आम्ही इंडिया आघाडीच्या वतीने आम्ही एक बैठक घेतलेली आहे. कुठल्या तरी राज्याचा कोणतं फडणवीस देतो आणि तो आम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांसंदर्भात सांगतोय. आमच्या शिवरा शिवप्रेमी शिवराज्याचे विषय आम्ही ज्या लोकांनी जे ज्या लोकांनी घडवण्यासाठी पाप न घडवण्यासाठी पाप केलं ती लोक आज सुद्धा इथं आहेत. आणि आमचा लढा एका जातीविषयी तर प्रवृत्तीविरुद्ध आमचा हा लढा आहे. आणि जी प्रवृत्ती आमच्या छत्रपती शिवरायांच्या आडवे येईल त्याचा बंदोबस्त आम्ही कोल्हापूरकर करणार अशा पद्धतीने आज आमची बैठक झालेली आहे. अनेक विचारवंतांनी आपले विचार मांडलेले आहेत, परंतु माझी इच्छा आणि आमची इच्छा शिवप्रेमींची आणि शिवसैनिकांची अशी आहे की हे शिवाजी विद्यापीठ शिवाजी विद्यापीठच राहिलं पाहिजे, कारण ते जर नाव बदललं तर त्याचा शॉर्ट फॉर्म होईल की अनेक ठिकाणी जे शॉर्ट फॉर्म झालेले आहेत आणि मूळ नाव बाजूला पडलेलं आहे, शिवाजी विद्यापीठच नाव राहिलं पाहिजे. ह्यासाठी आमचा लढा भविष्यात तीव्र करणार आहोत आम्ही. आणि जे कोण आमच्या आडवे येतील त्यांच्या छातीवर त्यांच्या छाताडावर पाय ठेवून त्यांना विरोध करून त्यांना पळता भुई थोडी केल्याशिवाय आम्ही गप्प बसणार अशी आमची भूमिका घेतली आहे. दुर्दैव आहे, दुर्दैव आहे. स्वतःच्या स्वार्थासाठी तुम्ही काय पाहिजे ते करताय. कोल्हापूरकरांची तुम्हाला मतं पाहिजेत आणि कोल्हापूरकरांचा विचार नको. अरे किती स्वार्थी तुम्ही लोक झालेला आहात. ह्या स्वार्थपणाचा त्याला आम्ही तीव्र शब्दात सगळ्यांनी निषेध केला. मी सुद्धा निषेध करतोय. कोल्हापूरकर शांत आहेत असं समजू नका की कोल्हापूरकर तुमच्या बरोबर आहेत. अशा पद्धतीचा एकही हिशोब भविष्यामध्ये निवडणुकीमध्ये तुम्हाला चुकता करतील कोल्हापूरकर, हे जी मला खात्री आहे. आज शिवाजी विद्यापीठची सुद्धा ते सिनेट मेंबर येत आहेत. आज ते सगळे काय करणार आहेत, काय नाही नाही करणार आहेत, ठराव कशा पद्धतीने केलेला आहे की हेच नाव आपलं शिवाजी विद्यापीठ राहिलं पाहिजे, हे सगळं आता काम आमचं चालू आहे. आणि त्याचबरोबर ज्या टप्पे आहेत आपल्याला की बाबा कुलगुरूंना भेटणे, जिल्हाधिकाऱ्यांना भेटणे, मुख्यमंत्र्यांना भेटणे, राज्यपालांना भेटणे, हे सुद्धा आम्ही टप्पे करणार आहोत. आणि त्या उपर जर आम्हाला जबरदस्ती होणार असेल आणि नाव बदलाचा प्रयत्न कोण करणार असेल, कोण तर छाटछूट माणसं गोळा करून डोकी भडकवण्याचं काम करणार असेल, तर त्याचा पण आम्ही बंदोबस्त करू. आम्ही लोकशाही मार्गाने सुद्धा प्रयत्न करू आणि ठोकशाहीला जर वेळ आली तर ठोकशाही सुद्धा आम्ही केल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही. कारण हे छत्रपती शिवाजी विद्यापीठ केलं की शिवाजी विद्या शिवाजी महाराजांचं नाव हळूहळू लोक विसरतील. त्यामुळे शिवाजी विद्यापीठ नाव देणारे लोक काही मूर्ख नव्हती, अत्यंत हुशार लोकांनी ते नाव दिलेलं आहे. कारण शिवाजी विद्यापीठ नाव म्हणतात तर पहिलं नाव शिवाजींचं येतं आणि शिवाजी विद्यापीठचंच नाव राहिलं पाहिजे, ही आमची सर्वांची भूमिका आहे.